सावता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय कल्याण काका आखाडे यांना विनंती करूयात, आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. आदरणीय कल्याण काका आखाडे साहेबांसाठी एकदा टाळ्यांचा गजर करूयात आणि त्यांना विनंती करूयात.
आपल्या सर्वांच्या लाडक्या नेत्या आणि लोकसभेसाठीच्या या निवडणुकीच्या उमेदवार सन्माननीय पंकजाताई गोपीनाथराव मुंडे साहेब, त्याचबरोबर त्यांना अतिशय सक्षमपणे साथ देणारे आमचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे फायर ब्रँड नेते आदरणीय धनंजयरावजी मुंडे साहेब, मंचावर उपस्थित भैयासाहेबासह दादासह सर्व मान्यवर मंडळी आणि ताईंवर प्रेम करणारे, ताईंना समर्थन देणारे उपस्थित आपण सर्व बंधू आणि भगिनींनो, या निवडणुकीमध्ये ताई तुम्ही विजयी होणार आहेत. विजयी होऊन दिल या जिल्ह्याच्या खासदार म्हणून दिल्लीला जाणार आहेत. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे आणि विजय केवळ असा तसा नाही, घासून वगैरे असला नाही, तर पंकजाताईंचा विजय हा ठासून होणार आहे. या ठिकाणची ही विशा विराट असणारी ही सभा, या सभेपूर्वी झालेली विशाल अशी रॅली, हे मला वाटतं एवढी साक्ष पुरेशी आहे. मागच्या निवडणुकीच्या वेळी जे ताई ताई तुमच्या परस्पर बाजूला होतो होते, आता मी तुमच्या बाजूलाच होतो, मात्र मंचावरची हे सर्व मंडळी, दादा असतील, भैयासाहेब असतील, तनुभाऊ असतील, हे सारे मंडळी, काका असतील, आज तुमच्या बाजूने आहेत. आणि म्हणून आणि असंही या जिल्ह्याची जनता अतिशय सुज्ञ आणि चाणाक्ष आहे. एकोणीसशे अठ्याहत्तर पासूनचा या जिल्ह्याचा इतिहास आदिनाथराव मामा पाहिला तर दिल्लीमध्ये ज्या पक्षाचं सरकार बनतं, या जिल्ह्यातली जनता त्याच पक्षाचा खासदार करते आहे. एकोणीसशे एकोणनव्वद ला केंद्रामध्ये जनता दलाचं सरकार आलं होतं, तर बीड जिल्ह्यातून खास जनता दलाच्या बबनराव जन ढाकणेंना विजयी केलं होतं. अटलजींचं सरकार केंद्रामध्ये आलं, इथून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला विजयी केलं.
म्हणजे ह्या हा जिल्हा केंद्रात ज्या पक्षाची सत्ता आहे त्या पक्षाचा खासदार देणारा हा जिल्हा आहे. आणि म्हणून बघ आता उद्या कुणाचं सरकार येणार आहे दिल्लीमध्ये, मग या जिल्ह्याचा खासदार कोण होणार आहे? हे अगदी तितकं स्पष्ट आहे. हातच्या कंगनाला आरसा लावून बघायची गरज नसते. आणि पुढचा उमेदवार त्याची आपण खरं तर विचारही नाही केला पाहिजे. तुलना करायची तर सोडा, हा उमेदवार ताईंच्या पुढं पासंगाला सुद्धा पुरत नाही. आपल्याला आपल्या जिल्ह्याची दिल्लीमध्ये जाऊन जर शान उंचवायची असेल तर आपला खासदार कोण असलं पाहिजे? दिल्लीमध्ये जाऊन आपल्या जिल्ह्याचं वजन पडन असा नेतृत्व आणि खासदार कोण असू शकल? आपल्या जिल्ह्याच्या विकासाचे प्रश्न दिल्लीत कोण जाऊन सोडविण्याची क्षमता कुणात असेल? मला वाटतं हे साऱ्या गोष्टी पुरेशा आहेत. हेच आपल्या आपल्या गावात जा, आपल्या आपल्या गावातल्या माणसा माणसापर्यंत पोहोचवा. ताईशिवाय या जिल्ह्याला पर्याय नाही. आपल्या जिल्ह्याचा विकास जर करायचा असेल तर पंकजा ताईंनाच निवडून देणं गरजेचं आहे. हा संदेश गावागावापर्यंत पोहोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.